शाळेच्या इमारतीवर शाळेचा बॅनर लावणाऱ्या एका तरुणाला विद्युत वाहिनीचा शॉक लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना उल्हासनगरच्या गुरुनानक हायस्कूलमध्ये घडली आहे.
उल्हासनगर येथील गुरुनानक इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये हा प्रकार घडला आहे. शाळेच्या नावाचा जुना बॅनर काढून नवीन बॅनर शाळा इमारतीच्या भिंतीवर लावण्यासाठी शाळा प्रशासन दोन तरुणांना 200 रुपये देणार होते. हे तरुण बॅनर लावण्यासाठी इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर चढले असता शेजारी असलेल्या उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीच्या संपर्कात आल्याने प्रमोद पंडित या तरुणाचा मृत्यू झालाय, तर दुसरा अल्पवयीन तरुण जखमी आहे. या तरुणांना शॉक लागल्यानंतर शाळा प्रशासनाने पळ काढल्याचा आरोप जखमी तरुणाने केला आहे. काही पैशाचे लालूच दाखवून शाळा प्रशासनाने एकाचा बळी घेतला, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.
वो लड़का जब मुझे मालूम पड़ा कि वो हमारा फंक्शन चालू था, उसके अंदर हमको मालूम पड़ा बाद में जब बीच में कि उधर से कुछ दुर्घटना हुई है, तो हम लोग फंक्शन को बंद किया और जब जाके वो जो बच्चे उसके साथ में आए थे उसको हॉस्पिटल में लेके गए। उसके साथ पीछे साथ में फिर हमारे मैनेजमेंट का रिप्रेजेंटेटिव और हमारे प्रिंसिपल और हमारे टीचर वो भी हॉस्पिटल में पहुंच गए। उसके बाद में फिर हम लोगों को मालूम पड़ गया कि वो उसके साथ में ऐसा दुख भरी घटना हो गई है।
गुरुनानक शाळेमध्ये च्या थर्ड फ्लोअरला माझ्या माहितीनुसार तो अनधिकृत थर्ड फ्लोअर आहे आणि त्याच्यावरती शाळेचा बॅनर लावण्यासाठी 3 बालकामगार, कारण ते 18 वर्षापेक्षा कमी आहेत आणि ते तिथे ह्या शाळा संचालकांनी किंवा शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्यांना ते बॅनर लावण्यास सांगितले असता तिथे टाटाची जी हाय पॉवरची लाईन गेलेली आहे, तो बॅनर लावत असताना तो बॅनर त्याला टच झाला आणि एक मुलगा तिथे त्याचा मृत्यू झालेला आहे. आमची मागणी अशी आहे की संबंधित जे काही दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी आणि महापालिकेने हा जो तिसरा माळा अनधिकृत दिसतो तो त्यावेळेस तोडला असता तर आज ही कदाचित घटना घडली नसती असं मला वाटतंय.
माझं नाव यश विजय रुपवते. तर रोहितच्या प्रिन्सिपलने आम्हाला सांगितलेलं की बॅनर लावला रोहितला. तर रोहित आम्हाला बोलला की बॅनर लावायचा आहे. तर प्रमोद तो पंडित बोलला की आपण जाऊया. आम्ही गेलो तिथे. तर तिथं गेल्यानंतर ते 2 मिनिटं त्यांनी फक्त बॅनरला हात लावला आणि त्याला शॉक लागून तो खाली पडला. तर तिथे प्रिन्सिपल आल्या. प्रिन्सिपलने त्याला सुद्धा बघितलं सुद्धा नाही तिथं आणि ते निघून गेला. मी आणि त्या रोहितने त्याला उचलून दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेलं तर डॉक्टरनी पण सुद्धा काय केलं नाही तिथं.
प्रतिनिधी आकाश सहाने, NTV news Marathi, Ulhasnagar, Thane.